नमस्कार मंडळी, मी वैशाली. वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण तीन रेसिपी पाहणार आहोत. गाजराचा हलवा, वालाच्या शेंगाची सुकी भाजी आणि खारं वांगं. यामध्ये तुम्हाला कुठली रेसिपी आवडली हे मला कमेंटमध्ये सांगा. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. आज मी वालाच्या शेंगाची सुक्की काळ्या तिखटातली भाजी बनवते. तर टिफिनला द्यायची होती आकांक्षाला आणि यांना, तर बनवते. तर एकीकडे मी वालाच्या शेंगा स्वच्छ दोन पाण्याने धुवून शिजत ठेवल्यात. थोड्याशा शिजवून घ्यायच्या. कवळ्या जर शेंगा असतील तर शिजवायची गरज नाही, पण मी आणल्यात त्या थोड्या निब्बर आहेत म्हणून मी थोड्याशा शिजवून घेते. तर मला बोलता येईना एवढा माझा आवाज हे झाला आहे, बदलला आहे, कारण मला खूप सर्दी झाली. तर कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घातलं आहे, मोहरी घातली अर्धा चमचा. मोहरी चांगली फुटू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालायचे अर्धा चमचा. मध्यम आकाराचे दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे. हा कांदा चांगला ब्राऊन कलरचा होईल एवढा फ्राय करायचा. तुम्ही जर कांदा घालून काळ्या तिखटातल्या अशा वालाच्या शेंगाची भाजी जर एकदा केली तर वालाच्या शेंगा न खाणारे पण आवडीने खातील. कांदा छान ब्राऊन होत आलाय. आता यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि नेहमीप्रमाणे कांदा लवकर फ्राय होण्यासाठी मीठ घालायचं आणि लक्षात ठेवायचं, शेवटी मीठ घालताना आपण कांद्यामध्ये मीठ घातलंय. आता यामध्ये लसूण घालूया आणि सुक्या भाज्यांना ना कधी पण ठेचलेलाच लसूण घालायचा, चव अजून छान येते. लसूण पण आपल्याला लाल रंगावरती करून घ्यायचा आहे. आणि मंडळी आता इथे लाल कांदा झालाय, लसूण पण चांगला फ्राय झालाय. आता यामध्ये बारीक चिरलेलं एक टोमॅटो घालायचं. तर इथे मी मोठ्या आकाराचं एक टोमॅटो घेतलंय, ते घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेते. आणि मंडळी मी मसाला बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर आता टोमॅटो नरम झालंय, यामध्ये एक चमचा धना पावडर घातली. धना पावडर कांदा आणि टोमॅटोसोबत परतून घेते. धना पावडर घालून एकदा नक्की ही भाजी ट्राय करा. पाव चमचा हळद, लाल तिखट एक चमचा, घरगुती विक्रम काळा मसाला अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा. आणि जास्त तिखट पाहिजे असेल, तुम्हाला आवडत असेल तर तिखट थोडंसं वाढून घालू शकता, पण काळं तिखट घालायचं जास्तीचं. याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले तेलात परतले की यामध्ये घालायचा शिजवलेला वाल. जास्त शिजवला नाही, निब्बर असल्यामुळे थोडा शिजवून घेतला आहे. कवळ्या शेंगा असतील तर शिजवायची गरज नाही.
तर यामध्ये मी सर्व शेंगा घालते आणि कमी गॅसवरती परतून घेते. उकडलेले शेंगा जेवढ्या छान परततील, चांगल्या परततील तेवढी भाजी चविष्ट लागते. तुम्ही मग गॅस कमी ठेवा, मीडियम ठेवा किंवा फुल ठेवा, पण याला जर फुल गॅसवरती बनवत असाल तर सारखं हलवा, म्हणजे मसाले करपणार नाहीत. तर शेवटी पाण्यामध्ये थोड्याशा शेंगा बाकी होत्या तर त्या घातल्यात. आता याला परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे मी कांदा परतत असताना थोडं मीठ घातलंय, त्यामुळे थोडंसं कमी मीठ घालते. मीठ घातलंय. आता शेंगदाण्याचं कूट घालायचं. आवडलं तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. अशा पण शेंगा खूप छान लागतात. तर ज जाडसर कुटूनच कूट घालायचं. कुठल्या पण सुक्या भाजींना जाड कूट असलं की भाजी छान लागते. आता झाकण न ठेवता तीन ते चार मिनटं मी असंच परतून घेते. शेवटी आपल्याला भरपूर अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर चांगली मिक्स करायची. थंड झाल्यानंतर टिफिनला द्यायची. लवकर थंड होण्यासाठी मी या डिशमध्ये काढून घेते. आता छान असे काटेरी वांग्यापासून खारं वांगं बनवणार आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर इथे ताजे मस्त असे एक पाव वांगे आणलेत. तर याचे सर्व काटे काढून घेते आणि त्यानंतर याला आपल्याला चिरून मिठाच्या पाण्यामध्ये बुडून ठेवायचे. तर असे काटेरी वांगे एकदम टवटवीत असे वांगे पाहिले ना तर मन राहतच नाही आणल्याशिवाय. तर मग मी पाहिले आणि ते लगेच घेऊन आले आणि आमच्या घरामध्ये खारं वांगं खूप आवडतं. तर आता याचे मी सर्व काटे काढून घेते आणि चिरून घेते. तर चिरताना आपल्याला पूर्णपणे चिरा चिरून घ्यायचे, कारण शक्यतो आतमध्ये आळी असू शकते, म्हणजे किडकं दिसत नाही ना, म्हणून देठापर्यंत आपल्याला चांगलं कापून बघायचं वांगं खराब आहे का. तर आता सर्व वांग्याचे काटे काढून चिरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा वांग्याला किती काटे निघलेत आणि शेवटचे थोडेसे देठ काढून घ्यायचे, म्हणजे वांगं दिसायलाही छान दिसतं आणि खायला सोपं जातं. तर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये शेंगदाणे घेते अर्धी वाटी. तर एवढे शेंगदाणे लागत नाहीत, पण माझ्या आकांक्षाला याच्यातला मसाला आव खूप आवडतो खायला, म्हणून मी इथे शेंगदाणे जास्त घेतलेत. एक चमचा जिरे घेतलेत, लसूण पाकळ्या घेतल्यात, हिरवी मिरची एकच घेतली, गोडा मसाला घेतलाय एक चमचा, घरगुती मसाला घेतलाय एक चमचा, सोलापुरी मसाला घेतलाय अर्धा चमचा आणि हळद घेतली पाव चमचा.
तुम्हाला तिखट किती प्रमाणात आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, त्यासोबत आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मीठ आत्ताच घालायचं. मिक्सरला थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. तर मस्त अशी गावरान कोथिंबीर आहे, त्यासाठी मी यामध्ये वरतून पण थोडी कोथिंबीर घालते आणि हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून या वांग्यामध्ये भरून घेते. तर भरून झाल्यानंतर मी तुम्हाला वांगे दाखवते. तर आता इथे वांगे भरून झालेत आणि कूट एवढं बाकी राहिलंय. तर कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं. खारे वांगे करत असताना आपल्याला थोडंसं तेल जास्त घालायचं. तेल गरम झालंय, आता यामध्ये आपल्याला वांगे ठेवायचे आणि मध्यम गॅसवरती झाकण ठेवून हे वांगे आपल्याला चांगले वाफून घ्यायचे, म्हणजे परतून पण घ्यायचे. या वांग्यावरती झाकण ठेवल्यामुळे आपले वांगे लवकर शिजतात. तुम्ही ना माझ्या ह्या आजच्या दोन्ही पण रेसिपी टिफिनसाठी ट्राय करून पहा, केल्यानंतर कमेंट करून सांगा. तर एवढ्या वांग्यामध्ये माझं एकच वांगं किडकं निघलं. आता आपण यामध्ये मीठ आधीच घातलेलं आहे, त्यामुळे वरतून मीठ घालायची गरज नाही किंवा मसाले पण कुठलेही वापरायची गरज नाही. झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला वांगे पलटून घ्यायचे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल एक बाजू छान परतली. आता परत आपल्याला याच पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही असं झाकण ठेवायचं. आणि मंडळी, मी जे मसाले बनवते तर ते एकदम स्वच्छतेने बनवते, स्वतः मी बनवते आणि जे मसाले विकायला करते तर तेच मसाले मी घरामध्ये पण वापरते. असं नाही की तुमच्यासाठी वेगळे बनवते आणि माझ्या घरी वेगळे बनवते. मिरच्या, खडे मसाले वाळून चांगल्या क्वालिटीचे वाळून निवडून हे मी मसाले बनवते. तर तुम्हाला मसाले पाहिजे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप नक्की करून तुम्ही आपल्या विक्रम मसाल्याची एकदा चव नक्की घेऊन पहा, आवडतील तुम्हाला. तर आता उलताण्याने आपल्याला वांगे तोडून पाहायचे शिजलेत का, तर इथे वांग वांगे शिजलेत. बाकी राहिलेला मसाला पण मी यामध्ये घातलाय आणि याला परतून घेते. मसाला परतलेला आकांक्षाला खूप आवडतो. आणि दुसरीकडे मी कढई ठेवली थंड होण्यासाठी आणि आता पोळ्या करून घेते. कसं आहे ना, सकाळी एकदा डब्बा झाला की आपले कामं दिवसभर चालूच राहतात.
आता मी इथे वांगं थंड झाले, आता याला मी एका डिशमध्ये काढून घेते. आता मला फोटो काढायचा होता म्हणून मी एका डिशमध्ये काढून घेतलेत आणि त्यानंतर टिफिन भरते. हे खारं वांगं आहे ना, माझी ताई नेहमी बनवती, ही रेसिपी तिची आहे. आता आकांक्षाला गाजराचा हलवा खायची इच्छा झाली होती, तर मग तिच्यासाठी मी गाजराचा हलवा बनवते. तर इथे एक किलो गाजर आहेत, तर थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवूया. याला मी आता हे वरचं साल काढून घेते आणि त्यानंतर जे मोठे गाजर दिसतात तर ते मी खिसून घेणार आहे आणि बाकीचे बारीक चकत्या करून मिक्सरला आबडधोबड म्हणजे जाडसर असं वाटून घेणार आहे. तर पाहू शकता मोठ्या बाऊलने एक बाऊल मी गाजर खिसून घेतलेत आणि बाकीचे बारीक चकत्या करून किंवा असे तुकडे करून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर गाजर कुकरमध्ये शिजवून घेण्यापेक्षा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. आता हे सर्व गाजर मी मिक्सरला बारीक करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता मिक्सरमधून बारीक करत असताना आपल्याला अगदी झटपट चालू बंद मिक्सर करत करत आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तर आता मी मॉलमधून नवीन कढई आणली होती, आता त्याचं स्टिकर कसं काढायचं, तर कढई घासण्याआधी आपल्याला गरम करायला ठेवायची आणि कढई गरम झाली की अलगद असं स्टिकर निघतं. त्यानंतर कढई घासून घेतली आणि आता जे तुम्हाला साईडला स्टिकर दिसतंय तर ते पण आपल्याला याच पद्धतीने काढून घ्यायचं आहे. कढई गरम झाली की अलगद ते निघतं. तर ते काढत असताना माझ्याकडनं व्हिडिओ बंद झाला होता. तर आता कढई गरम झाली, त्यामध्ये मोठ्या चमच्याने दोन चमचे तूप घातले, त्यामध्ये मनुके, काजू आणि बदाम घातलेत. त्यानंतर फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये खिसलेलं गाजर घातले. गाजर हलकंसं परतून घेतलं दोन मिनटं. त्यानंतर जे आपण मिक्सरमधून बारीक केलं आहे ते घातलं आणि याला पण चांगलं परतून घ्यायचं कलर बदलूपर्यंत. आणि आता इथे साई घातली एक फुलपात्र. हो, नक्की तुम्ही साई घालून हलवा बनवून पहा, खूप छान होतो, खाव्यासारखा लागतो. त्यानंतर अर्धी वाटी साखर घालायची. मोठी वाटी असेल तर अर्धी वाटी घाला एक किलो गाजरासाठी, आणि जर छोटी वाटी असेल तर एक वाटी साखर घाला किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर घालू शकता. अर्ध फुलपात्र दूध घालायचं, त्याच्यासोबत थोडीशी साई घातली, जी दुधाला पातळ साय आली होती तर ती पण मी घातली. वेलची घालायची.
मिक्स करायचं आणि याला आपल्याला कमी गॅसवरती असंच पूर्ण पाणी त्यातलं आटेपर्यंत, म्हणजे जे साखरेचं पाणी झालं आहे ते आटूस तर आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदम असा दाणेदार हलवा होईपर्यंत परतायचं. आणि आता इथे हलवा तयार झाला आहे, एका प्लेटमध्ये काढते आणि त्याच्यावरतून पण थोडंसं तूप घालायचं आणि हलवा खायचा खूप छान लागतो. झालाय की नाही मस्त असा दाणेदार अगदी रवाळ असा गाजराचा हलवा. मस्त असं साजूक तूप घालूया. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता मी इथे घरं झाडून घेतलेत आणि त्यानंतर यांनी अद्रक आणली होती आणि आवळे आणले होते काल, तर ते तसेच होते, मी त्याला मोकळं करून घेते. आता हे आवळे तेरा किलो आहेत आणि एक किलो अद्रक आहे. तर आता आवळ्यांपासून मी बनवणार आहे ज्यूस, साठवून ठेवणार आहे आणि काही केसांना तेल बनवण्यासाठी वाळून ठेवणार आहे त्याचा खीस करून, आणि बाकी याचं खाण्यासाठी आवळा सुपारी किंवा आवळ्याचा खीस करून ठेवते. तर मी आता याला ओतून घेते आणि पांगून ठेवते. याचा उद्या मी ज्यूस करते. भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.